संग्रामपूर तालुक्यात शेतकऱ्यांची दिवाळी साधेपणात, लहान मुलांची हौस टिकवण्यासाठी संयमी उत्सव साजरा. संपूर्ण राज्यात दिवाळीचा जल्लोष सुरू असताना संग्रामपूर तालुक्यातील शेतकरी वर्ग मात्र अत्यंत साध्या आणि संयमी पद्धतीने सण साजरा करताना दिसत आहे. गावागावात, बाजारपेठांमध्ये नागरिकांची थोडीशी गर्दी दिसत असली तरी प्रामुख्याने लहान मुलांच्या आनंदासाठी आवश्यक वस्तू खरेदीसाठी असल्याचे दिसून येते. शेतकरी वर्गासाठी दिवाळी हा आनंदाचा सण असला तरी गेल्या काही वर्षांपासूनच्या आर्थिक अडचणी, पिकांचे नुकसान आणि पशुजन्य आजारांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी सण साजरा करण्याची पद्धत बदलली आहे. यंदा शेतकरी कुटुंबांनी दिवाळी अत्यंत मर्यादित खर्चात, फटाके आणि नव्या कपड्यांचा अनावश्यक वापर टाळून साजरी करण्याचा निर्णय घेतला आहे. लहान मुलांची हौस पूर्ण व्हावी, पण वाडा उद्ध्वस्त होऊ नये या विचाराने अनेक शेतकरी सणात केवळ गरजेपुरतेच खर्च करीत आहेत. लक्ष्मीपूजनासाठी आवश्यक साहित्य आणि कुटुंबियांच्या सहवासात आनंदाचे क्षण एवढ्याच मर्यादेत दिवाळी साजरी होत आहे. गावकऱ्यांमधली आपुलकी, साधेपणा आणि परंपरेचा सन्मान यामुळे ग्रामीण भागातील ही दिवाळी अधिक भावनिक आणि जबाबदार बनली आहे. खर्चिक दिखावा न करता शिस्तीने आणि समाधानाने साजरी होणारी ही दिवाळी ग्रामीण समाजातील शेतकऱ्यांच्या आत्मनिर्भरतेचे आणि कुटुंब वत्सलतेचे प्रतीक ठरत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.